हाय, नमस्कार. माझ्या भावा बहिणींना माझा नमस्कार. तर चला, काय गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत त्या म्हणून मी खास ही माझा व्हिडिओ आहे. पहिली गोष्ट तर DM Deepali Manek असं काहीतरी त्या ताईंचं नाव आहे. तर त्यांनी माझ्याविषयी वाईट विचार आहेत त्यांनी त्यांचं जे विचार आहेत ते त्यांच्या कमेंट थ्रू तर मांडलेलंच आहे. तर त्यात काय वादविवाद नाही. त्यांच्या कमेंटला रिप्लायही दिलेला आहे मी. त्या कमेंटमध्ये पण मी त्यांना धन्यवादच म्हणलेला आहे आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून सुद्धा मी त्यांना धन्यवादच म्हणणार आहे. मनापासून मी तुमचे आभार आहे. असं जे तुमचं काय चांगला विचार असतील माझ्याविषयी ते मांडत राहा, काय फरक पडत नाही. कुणी आपल्याला वाईट बोललं ना आपण वाईट होत नाही. कुणी आपल्याला वाईट बोललं ना आपण वाईट होत नाही. त्यामुळे बोलणाऱ्याची तोंड आहे ती ती बोलतच राहणार आहे ती. चांगलं असो किंवा वाईट असो, आपल्याला देवाने एक तोंड दिलेलं आहे. चांगलं पण त्याच तोंडाने बोलायचं आहे, वाईट पण त्याच तोंडाने बोलायचं आहे. मग ती ज्या त्याच्यावरती अवलंबून काही गोष्टी असतात की कुणाला चांगलं बोलायचं आणि कुणाला वाईट नाही बोलायचं ती, बरोबर. त्याच कमेंटला इथं कसं असतं माहिती आहे का, आजकालच्या जमान्यामध्ये विषय खरं जर सांगायला गेला तर जी वाईट असतात ना, वाईट विचार किंवा वाईट, ही लय लोक बऱ्याच लोकांपर्यंत पोचतं. आणि जी काही चांगल्या गोष्टी असतात ना ती लोकांपर्यंत पोचत नसतात. चांगल्या गोष्टी बघून लोक न बघितल्यासारख्या करतात आणि जी वाईट गोष्टी असतात ना ती त्यांना बघायच्याच असतात. तसंच वाईट गोष्टीला वाईट बोलण्याला लोक प्रोत्साहन देत असतात. तर देऊ असू द्या ज्या त्याची इच्छा. तसंच त्या कमेंटला अजून एका ताईंचा रिप्लाय आला की तुला अशाच कमेंट येणार. तर त्या ताईंचं बी विचार आपल्याविषयीच असतात निगेटिव्ह. <laughs> त्यांचा पण विचार आपल्याविषयी निगेटिव्हच असतात, वाईट वाईट बोलत असतात. बोलू असू त्याला, त्यांचा विचार त्यांच्यापाशी, बरोबर आहे, बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींना. आता कसं आहे, सोशल मीडियावरती हजाराने लोक व्हिडिओ बघतात. ज्यांना आवडतं ते लाईक करतात, ज्यांना नाही आवडत ते डिसलाईक करतं. ज्यांना चांगलं विचार त्यांचं मांडायचे ते त्यांचं चांगलं विचार मांडतात, ज्यांना कुणाचं चांगलं वाईट विचार मांडायच्यात ते त्यांचे वाईट विचार मांडतात. आता त्यांच्या त्यांच्यावरती ज्या त्याच्यावरती काय गोष्टी अवलंबून असतात, बरोबर आहे ना. कुणी आपल्याला काय बोललं ना आपण तसं नसतो, खरं आहे ना. तर तसंच मला खास माझ्या आईवरनं मला माझ्या ज्या आईनं मला जन्म दिला ना हिच्याविषयी मला थोडंसं बोलायचं आहे तुमच्या बरोबर.
आता ती आजारी आहे, मी म्हणणार नाही की ती आजारी आहे, आजारी नाही म्हणून. ती आजारी आहे हे मला पण माहिती आहे, ती आजारी आहे म्हणून, आणि ती खरंच आजारी आहे. कसं असतं, वरनं नारळ चांगला दिसतो, पण ती आतून नासलेला आहे का चांगला आहे हे फोडल्यानंतरच कळतो आपल्याला. आपण त्या नारळाला फोडत नाही तोवर आपल्याला ते कळत नाही. तसंच माणसाचं पण शरीराचं आहे. माणूस किती जरी वरनं चांगला दिसला तर त्याच्या आतमधून त्याला जी वेदना होत्या ती त्याला तीच जाणवू शकतो, त्याला बोलणार नाही कोणी जाणवू शकत. तसंच माझ्या आईचं पण आहे. आता ती मला आता कसं असतं भाऊ बहिणींना, प्रत्येक आईबाप आहेत का आपल्या मुलांना जन्म देतात. प्रत्येक आईबापाला त्यांनी जन्म दिलेत लेकरांना तेवढेच असतात, कुणाला 2 असतात, कुणाला 3 असतात, कुणाला 4 असतात, कुणाला 6 असतात, बरोबर आहे का नाही? आणि त्या लेकरांना जन्म देऊन त्याच आईबापाने त्या लेकरांना परपंचाला सुद्धा लावून दिलेलं असतं. त्याच आईबापाने, आईबाप आपल्याला जन्म पण देते, ती आपल्या भविष्याचं कुठेतरी कल्याण पण करतात. पण त्याच वेळी जर त्याच आईबापांना आपल्या मुलांची जर गरज असेल तर त्याच मुलांनी त्यांच्याकडं नजर अंदाज करून आमचा परपंच आहे, आमचा परपंच आहे असं बोलत राहून परपंचच करत राहणं, त्या आईबापाकडे लक्ष न देणं ही माझ्यासाठी मला योग्य वाटत नाही. मला तिथं कोणी 2 शिव्या द्या किंवा चांगलं म्हणा, जी तुमचा विचार आहे ही तुमच्यापाशी, जी माझा विचार आहे ही माझ्यापाशी. माझं वडील वारलेलं 5-6 वर्ष झालं, त्यावेळेस ना समज काय समजत नव्हतं, पण वडील गेलं 5-6 वर्ष झालं. वडील काय आता एकदा गेलेला माणूस परत येत नसतं माघारी. एकदा त्याची देवाने दोरी तोडली आणि ते आपल्यापासून जर लांब गेलं ना तर आईबाप आईबाप म्हणल्याने आपल्याला आईबाप भेटत नाही. ती कशी का असं आईबाप आपल्या मुलांसाठी, म्हणजे जशी आपल्या आईबापासाठी मुलं त्यांच्यासाठी अनमोल असतात ना, तशीच आपल्या आईबाप पण आपल्यासाठी अनमोल असतात. त्यांचं मोल कुणीही लावू शकत नाही. अशा बऱ्यापैकी आजकालच्या ह्या समाजामध्ये कितीतरी आईबाप असे फुटपाथवरती फिरत बघा तुम्ही. आता कसं आहे, सोशल मीडियावरचा जमाना आहे, सोशल मीडियावर ऑनलाईन सगळं चालू आहे, बरंच असं व्हिडिओ पण येत असतात. कितीतरी अशी आईबाप आहेत ना अशी रस्त्यावरती फुटपाथवरती आहे ना हिंडत असते ती, कितीतरी आईबाप आहे ती अशी बघा तुम्ही. का काय हिंडते ती? कारण की त्याच आईबापाने त्या मुलांना जन्म दिलेला असतो ना, ती मुलं आहेत ना वेळ आल्यानंतर ना त्यांना साथ देत नाहीत.
पण काय काय टायमाला तीच मुलं विसरतात की कारण की त्यांनी आपल्याला जन्म दिला म्हणून तर आपण ही जग बघतोय. त्यांनी आपल्यासाठी एवढं केलं, मग आपण त्यांच्यासाठी थोडंफार केलं म्हणून काय फरक पडतो? मला नाही काय फरक पडत, मला खरंच काय फरक पडत नाही. मला कोणी म्हणून दिखावा करते किंवा काय करते. आता मला म्हणतात की तू 4 दिवसालाच माहेरला असती, तू 8 दिवसालाच माहेर असती, तुला परपंच नाही का, तुला संसार नाही का, तू तुझा संसार का करत नाही, असं जे मला प्रश्न येतात ना त्यांच्यासाठी मला खास सांगायचं आहे, मी माझा परपंच मोडका तोडका जसा काय असा नाही, माझा परपंच माझा आहे आणि ते परपंच मी माझा करती, कसं पण असो माझा परपंच. मला लय मोठा धनसंपदा कमवून किंवा लय मोठी प्रॉपर्टी कमवून मला मेडल जिंकायला जायचं नाही. तर मला माझ्या आईबापाने मला परपंचाला लावून दिलेलं आहे, मी माझ्या परपंच जसा कसा तसं मी माझा करते, कसं पण असो. नवरा मला साथ देतो, मी माझ्या नवऱ्याला साथ देते. हा मध्यंतरी काही गोष्टी झाल्या, नवऱ्याच्या आणि माझा वादविवादही झाला. मी माझ्या म्हणजे भांडणं झाल्यानंतर मी माझ्या नवऱ्यापासून साईडला पण होती बऱ्याच दिवस. त्यानंतर ना काय गोष्टी मी समजून बी घेतल्या. कसं असतं माहिती आहे का, संसार पण तितकाच महत्त्वाचा आहे आणि आपले आईबाप पण तितकीच महत्त्वाची आहे ती आपल्यासाठी, आणि आपल्यासाठी आपला संसार पण महत्त्वाचा आहे. मग जर आपला संसार बघून जर आपण आईबापासाठी जर काही गोष्टी करत असेल तर ती चुकीच्या आहेत का? नाहीत ना चुकीचे. आता मी माझ्या आईला जर काही गोष्टीची मदत करत असेल किंवा काय असं तर तिथं मी चुकीची आहे का? मी चुकीची दिसते का तुम्हाला? मी माझा परपंच पण करते ना, जसं पण असू दे माझा परपंच कसं कसं ना करते ना. पण मी आता नवरा माझा म्हणजे नवरा मला साथ देतो, मी माझ्या नवऱ्याला साथ देते. म्हणजे असं परपंच म्हणजे लय मोठं असं सातमाळी महाडी बांधल्यानंतरनं किंवा लय असे सण म्हणजे धन दौलत कमवून अशी लोकांना दाखवल्यानंतरच त्याला म्हणायचा का हा बाबा हिनं लय मोठा परपंच केला म्हणून. माझं जेवढं आहे जितकं आहे त्यात मी खुश आणि समाधानी आहे आणि आनंदी पण आहे मी. मी माझ्या घरात दारात, मी माझ्या परपंचात खरंच समाधानी आहे मी. आता माझी आता भरपूर असे आता कसं आहे माहिती आहे का, ते सोशल मीडियावरती व्हिडिओ काढते, तिचं जे दुःख आहे नाही म्हणजे असं होत असेल तिला काहीतरी त्रास म्हणून ती असं सांगायचा प्रयत्न करते. ती तिनं मला पण बोलावती, पण माझं पण काय आता अडचणी असल्यामुळे मी काय जाऊ शकत नाही बरं का लगेच. ती मला म्हणली नाही की योगिता तू ये, पैसे घेऊन ये, तू लाख 2 लाख रुपये मला घेऊन ये, 5-10 हजार रुपये तुम्हाला घेऊन ये आणि तुम्हाला नीट कर, अशी नाही म्हणली ती. तशी ती म्हणलीच नाही. तिला फक्त फक्त एक मानसिक आधाराची गरज आहे, फक्त मानसिक आधाराची.
मग जर ज्या आईनं जन्म दिला आणि तीच आई जर तिच्या लेकरांपुढं जर एक मानसिक आधाराची जर गरज मागते किंवा मानसिक आधार जर मागते तर काय चुकीचं करते हो ती? काय चुकीचं करते सांगा ना मला तुम्ही. फक्त आधार मागते ती मला, मानसिक आधार, की तिला दवाखान्यामध्ये भीती वाटते आणि मी प्रत्येक वेळेला तिच्याबरोबर दवाखान्यात जाते. कारण की कसं असतं माहिती आहे का, 10 माणसं असतात, मग ती 10ची 10 आपल्याला समजून घेतेली असं नसतं. ते 10 माणसामधलं आहे ना, 9 जण नावं ठेवते, त्यातला एकच माणूस समजून घेणार असतो, माहिती आहे का. आणि जो माणूस समजून घेणार असतो ना, त्याच्यापाशी ती माणूस पण दुःख त्याचं व्यक्त करत असतं, समजलं का. तशाच काही गोष्टी आहेत त्या. आता तिला मी नेलं पण, गेल्या वेळेस पण नेलं होतं, पण तिला ती गोळ्या खाल्ल्यानंतर ना तिला जास्त त्रास होतोय. फक्त तिचे मला असं म्हणणं आहे की तू ये एक वेळेस, आपण त्या दवाखान्यात जाऊ, त्या मॅडमशी भेटू, तू बोलती मला तिथं, मला अगं मला बोलायला येत नाही, तू बोलशील तिथं, असं माझ्या आईचं म्हणणं आहे. मला फक्त बोलायसाठी ती चल म्हणते माझ्या. याचा अर्थ असा नाही की ते माझा परपंच होऊ दे नाही किंवा माझा संसार मोडती. कुठलीच आई बापा आपल्या लेकरांचा संसार मोडत नसते ती, माहिती आहे का, कशी पण असू द्या. आणि जर आपल्या आईबापाला जर आपल्या लेकरांचा जर संसार मोडायचा असेल ना, तर ते संसाराला लावून देणार नाही, पहिली गोष्ट तर, माहिती आहे का. आणि मला हजार लोकांनी नावं ठेवू द्या, किती पण लोकांनी मला नावं ठेवू द्या, पण जी मला करायचं आहे ती मी करणार आणि मी करणार. मला मदत करायची न करायचा हा माझा प्रश्न आला. ती किती केलं तर माझे जन्म दिलेले आय आहे. आणि ज्या टायमाला ह्या जगात माझी आई नसल त्या टायमाला त्याचा पश्चाताप करून घेणं काहीच उपयोगीचं नाही. आता कसं आहे माहिती आहे का, परपंचा घर परपंचा परपंचात व्यस्त झाल्यानंतर ना त्या आईबापाकडे लक्ष न देणं, माझं विचार तसं नाही. तर तुम्ही मला काही पण बोला, मी माझा परपंचा पण करते, कसं का ना मी माझा करते. हां, 2 घास मी सुखानं खाते, हाच माझा परपंच आहे, माहिती आहे का. आणि मी अजून बी सांगते, मला लय मोठा परपंच करून मला मेडल जिंकायचं नाही, तर मला जिंकायचं नाही मेडल. जसं पण आहे माझं घर परपंच आहे ते मी माझं करते. माझं कुणी करायला येत नाही, माझे मलाच करावं लागतं. हे बोलणारे बोलतच राहणार आहे ते.
बोलणारं तोंडाला पट्टी लावून घेणार आहेत का नाही? बोलणार बोलतच राहणार आहेत. राहिला विषय माझ्या आईसाठी पण माझी एवढी धडपड करणं ह्याचं पण कारण मी तुम्हाला सांगते. तर राहिला विषय त्या आव्याचा. कसं असतं, प्रत्येकाच्या एक नशिबाचा भोग असतो आणि ती भोगावाच लागतो. कुणाच्या नशिबामध्ये काय लिहिलंय सटवाईने हे कधीच कुणाला माहीत नसतं, कारण की आपलं नशीब आपल्याला वाचायला येत नाही किंवा आपण दुसऱ्याचं पण नशीब वाचू शकत नाही. त्यावेळेच्या जे नशिबात होतं ते झालं. गड्यावानी गडी येतो. समजा त्या आईला जर काय कमी जास्त झालं, त्या पोराचं काय होणार आहे? काय होणार आहे त्याचं? पुढचं जे काय विचार असतात ना भाऊ बहिणींनो, ते खरं सांगायला तर फारसं असं म्हणजे विचार केलं तर लय अवघड असतात खरं सांगायला गेलं तर. आणि तोच विचार करून मी म्हणजे आईवर दवाखान्यात जाणं किंवा एक तिला मानसिक आधार देणं हेच प्रयत्न करते बाबा. त्या गोष्टी मी म्हणजे असं समजून घेते खरंच बाबा, जर त्या आईला जर काय समजा कमी जास्त झालं किंवा काय झालं तर त्या आव्याचं कसं होईल कोण बा, कारण की ज्या त्याचं परपंच तर ज्या त्याला आहे, तर कोणी त्यांचं परपंच सोडून कोणी कुणासाठी करत नसतं, माहिती आहे का. माझा पण माझे मला परपंच आहे, मी बी माझ्या सासरे असते. मी त्याची असले म्हणून माझ्या सासरचे माणसं त्याची नाही ती आहे ते का त्याची मला सांगा. मी त्याची बहीण आहे, माझा जीव लय तुटल माझ्या भावासाठी, पण माझ्या सासरची माणसं त्याची आहेत का? नाही. मग ते आपल्या इथं असलं किंवा काय असलं त्याला कोणी डोळ्यात घातल्यावानी केलं किंवा कोणी असं खाली उतर बोललं तर आपल्या जीवाला किंवा आपल्याला किती त्या गोष्टींचं म्हणजे असं किती वाईट वाटणार सांगा ना तुम्ही मला. पण मग त्याच ठिकाणी जर त्याची आई म्हणजे माझी आई जर चांगली झाली, तिला बरं वाटलं, तर देवाने जेवढं तिला आयुष्य दिलेलं आहे ना तेवढं ते दोघं माया लेकरं आहेत. ह्या दृष्टिकोनातून मी तिला मदत करायचा प्रयत्न करते. तर कुठलीही आई आपल्या मुलीचा परपंच तोडत नसती आणि तोडणार पण नाही. हां, ती मला बोलावती फक्त याच्यासाठी दवाखान्यात जायला, दुसरं कशासाठी नाही. ती म्हणत नाही तुझी धन संपत्ता प्रॉपर्टी जी काय असेल ती तू सगळं घेऊन ये आणि माझ्यासाठी कर, मला बघ, तुझ्याकडलं जे काय पैसा पाणी असेल किंवा पैसे असतील ते काही बी कर, पण तू मला बघ, असं तिचं म्हणणं नाही. फक्त माझ्याबरोबर चल म्हणते ती.
मग आता जायचं न जायचं हे माझा प्रश्न. आता पण विषय मला एवढाच की जे सोशल मीडियावरती जे माझी काही भाऊ बहीण चांगली पण सांगणार आहे ती, चांगली पण बोलणार आहे ती, पण त्यांच्या नजरेत तिच्याविषयी जी वाईट दृष्टिकोन जातोय ना, म्हणजे काही भावा बहिणीला असं वाटतं की लेकीचा परपंच होऊ देत नाही, हिला लेकीचा परपंच झालेला हिला बघवा नाही का, अशी कुठली आहे की आपल्या लेकीचा परपंच करू दे नाही, जेव्हा बघल तेव्हा माहेरी बोलावती माहेरी बोलावती, सारखी त्या योगितालाच का बोलावती, योगितालाच का त्रास देती. असे जे माझे चांगले भाऊ बहीण आहेत ना त्यांच्यासाठी मला हे व्हिडिओ काढायचा आहे. आणि जे माझ्या मनात होतं हे मी तुम्हाला बोलली भाऊ बहिणीनो. तिथं मी तुम्हाला जर चुकीची वाटत असली तर तुम्ही मला तसं सांगा की योगिता तू चुकते म्हणून. आणि जर तुम्हाला वाटत असेल मी बरोबर आहे तिथं बी तुम्ही सांगा की मला बरोबर आहे. पण मला वाटत नाही की मी माझ्या आईला साथ देते म्हणून मी कुठेतरी चुकते. मला हे म्हणजे माझ्या मनाला वाटत नाही की मी चुकते म्हणून. विषय हां मी चुकली जर माझा घर परपंच घरदार सगळं सोडून देऊन मला परपंचच करायचं नाही म्हणली असती, नवरा सोडला असता, सगळं सोडलं असतं, जर मी माझ्या आईसाठी करत बसली असती तर ते मी कुठेतरी मी असं मला वाटलं असतं की हो मी कुठेतरी चुकती बाबा. तर माझं घर परपंच सगळ्या गोष्टी मी सगळ्या गोष्टी करून जर मी माझ्या आईला थोडीफार जर साथ देत असेल एक मानसिक आधाराच्या तर मी चुकीची आहे का, चुकीची वाटते का मी? आणि जी मला वाईट बोलणार आहेत त्यांना तर कोपरापासून हात जोडून माझी विनंती आहे आणि धन्यवाद पण म्हणते तुम्हाला. तर असू द्या.